नमस्कार मित्रांनो, मी वीरू तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा आनंदाने आपल्या चॅनलवरती स्वागत करतो, ज्या चॅनलचं नाव आहे kokan ani mi. तर मित्रांनो, आता अर्धा जून महिना संपला आहे आणि बऱ्याचशा लोकांनी म्हणजे पूर्णपणे कोकणातील आमच्या भागातील जी भाताची पेरणी आहे ती पेरणी संपली आहे आणि आता सगळे शेतकरी आपले बैल घेऊन लागले आहेत ते जमिनीच्या फोडणीच्या तयारीला. तर कसं असतं की यंदाच्या वर्षी पाऊस लवकर पडला आणि त्यामुळे काय झालं की काही लोकांनी लवकर पेरणी केली, पण आमच्या भागातल्या लोकांनी मात्र आपल्या रेग्युलर जूनमध्येच आपली भात शेतीला सुरुवात केली आहे. त्यामुळे मित्रांनो, आज आपण बघणार आहोत कशी फोडणी वगैरे करतात जमिनीची ते बैलजोडी समीरच्या इकडे मी फिरायला आले होतो. बघू शकता इकडे रानातला रस्ता आहे, तिकडे आले होतो. खालती पूर्ण चरायला गुरांना जागा आहे, घंटा ऐकायला येत असेल तुम्हाला. तर आता मी समीरच्या घरी चाललो आहे, तिथे त्यांची शेती आहे आणि तिथेच ते भात लावणी पण करतात. सो त्यांच्यानी पेरणी करून त्यांची झाली आहे, तर तो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवू शकलो नाही, त्यामुळे आता मी भाताच्या म्हणजे जमिनीच्या फोडणीचा व्हिडिओ तुम्हाला दाखवतो आहे. चला तर जाऊया, लवकर जाऊया, संध्याकाळ झाली, चला. तर मित्रांनो, आता आपण इकडे पोचलो आहोत आणि नांगरणी चालू आहे. पाऊस पडल्यामुळे चिखल झाला आहे, वरती पण एक जोत चालू आहे आणि इथे पेरणी केलेला. तर जास्त पावसामुळे तरवा जास्तीचा तुटून पडला आहे, वरतीपर्यंत पेरणी केली आहे. तर लावणीचा व्हिडिओ मी तुम्हाला नक्कीच दाखवेन. मी पूर्ण इकडची शेती बघा, तर तुम्हाला पूर्ण पुढे जाऊन दाखवतो आता. तर मित्रांनो, यंदा वादळामुळे लवकर पाऊस पडला आणि त्यामुळे रान खूप वाढलं आहे आणि ह्या रानातून आता आपल्याला नांगरणी करावी लागेल, त्यामुळे बैलांना थोडासा त्रास होतोय. तर मित्रांनो, आता इकडची नांगरणी झाली आहे आणि हा एक छोटासा वाफा कुणगा राहिला आहे. तर आमच्याकडे या चौकोनांना कुणगा म्हणतात, तुमच्याकडे काय वेगळं म्हणत असतील तर कमेंट करून नक्की सांगा. रान वाढलं आहे त्यामुळे बैलसुद्धा खात आहेत.
राजो समोर बैल दिसतोय, ह्याचं नाव आहे गणेश आणि त्या बाजूच्या बैलाचं नाव आहे बोडको. दोन्ही चांगले बैल आहेत. आपल्या चॅनलवरच्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये हे बैल तुम्ही बघितलं असाल, त्या व्हिडिओंना चांगला रिस्पॉन्स जेव्हा तुम्ही देत आहात, बरेच व्ह्यू आले आहेत. तर आणखी व्हिडिओ जर पाहिले नसतील तर आपल्या चॅनलवरती पाहू शकता. ते गवतामुळे नांगर पण जड येतो आहे. तर मित्रांनो, ज्यावेळी असं बैलांना हकवतात त्यावेळी त्यांनासुद्धा एका विशिष्ट आवाज प्रत्येक वेळी काढावा लागतो, विशिष्ट हाक मारावी लागते, त्यावेळीच ते त्या ठिकाणी वळतात. तर बघा आता आता ये हा म्हटल्यावर ते वळले, बघा कसे वळतायत. तर त्यांना सुद्धा जसं शिकवलं जातं, जे की तुम्ही आदले दोन व्हिडिओ बघितलात. आता हो म्हटल्यावर ते थांबले. तर आता हे वाफे नांगरून झाले कुणगे आणि आता यांना गुटावलं जाणार. समीर तिकडून गुट्टा आणतोय बघा, ते आता बघूया. तर मित्रांनो, ज्या ज्या ठिकाणी कुणग्याचे कोपरे जे असतात तिथे नांगर पोचत नसतो, त्यामुळे तिथे असं कुदळीने खणावं लागतं. तर आता सर्वेश कुदळीने खणतोय कोपरे. तर मित्रांनो, आता ही गुटावणी सुरू झाली आहे. मी पण लहान असताना गुट्ट्यावर बसवायचो. तर मित्रांनो, तुम्हाला सांगायचं म्हणजे मला पण नांगरणी करता येते, पण आज व्हिडिओ बनवायचा असल्यामुळे मी नांगरणी केली नाही. तर हा गुट्टा कशासाठी, तर नांगरलेली जमीन अशी ओबडधोबड होते आणि ती थोडीशी प्लेन व्हावी आणि जे गवत वर आलेलं आहे ते खाली मातीच्या दाबून जावं आणि मरावं ते गवत, म्हणून असं गुटा फिरवला जातो. तिकडे वरती पण तिकडे आता गुटा बांधतोय, मला वाटतं ते अतुल दादाचं जोत आहे. बघा असा गुटा फिरवला जातो. तर मित्रांनो, समोरून गुटा येतो आहे, मी थोडा साईडला राहतो. तर बघूया प्लेन होत आहे का. ते बघा इकडे प्लेन होत आहे कसं, आणि गवत जे आहे ते खाली जात आहे.
तर मित्रांनो, आजच्या दिवशीची नांगरणी संपली. तर कसा वाटला व्हिडिओ हे कमेंटद्वारे नक्की सांगा. आवडला असल्यास व्हिडिओ लाईक शेअर करा लिंकला आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जर असेच शेतीविषयी, त्याचप्रमाणे कोकणातील इतर लाईफस्टाईल, त्याप्रमाणे इतर सण उत्सव असे सगळे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.